असेल, रुबाल असेल आणि अशा रुबाल बरोबर ही दोन हात केला, त्यांच्यावरती विजय मिळवला किरण भगतने.
सर सत्यजित भैया.
पंच म्हणून सत्यजित भैया पाटील आणि आबासाहेब जाधव असे सुज्ञ जाणकार लाल मातीतली पीएचडी करणारे दोन पंच आहेत. दोन्हीही पैलवान कुस्तीतले आग आहेत. एक बिजली आणि एक बारीस आहे. ओ बारीस बरसायला लागलेला, बिजली कडकडायला लागलेला. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचा. युवराज पाटील आला का? भरत चव्हाण आला का? चला या. कुस्ती जोडणाऱ्या मंडळींचं कौतुक बघा. नामदेव हा अनुभवसिद्ध प्लेअर आहे. अनेक जागतिक स्पर्धेचा या पोराला अनुभव आहे. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आहे 2022-23 चा. आणि नाता 2017ला ज्यानं परदेश गाजवला, फ्रेंच या देशाला स्पर्धा पार पडली होती.
नामदेव कोकाटे, नाथा पवार.
भारताकडनं प्रतिनिधित्व केल्या नाताना. नंदीवाली समाजातलं पोरगा, राहायला घर नाही, खताला शेती नाही, बाप भंगार गोळा करतो. अशा गरीबाच्या घरातलं पोरगा नाथा पवार. राजेंद्र शिंदे सारखा एक देव माणूस त्याच्या जीवनात आला बेलापूरचे, आणि या नाताचं आयुष्य बदललं. नातानं परदेश गाजवला, साता समुद्रापलीकडे भारताचा तिरंगा फडकवला. आता नाता सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्याला परिचित असणारा पलवान आहे ती नाता. आणि नामदेव तर महाराष्ट्राचा आयडेल. वाघ सिंहाची लढत लागलेली आहे. विक्रम घोरपडे आणि संग्राम साळुंके तुम्ही आकड्यावरती या. आता कपडेच काढता, नको दर्शन. विक्रम घोरपडे, संग्राम साळुंके कपडे काढा, चला या लगेच. रविराज चव्हाण आणि इराणचा पलवान तुम्ही तयारी लागा. किरण भगत आणि इराणचा पलवान तुम्ही तयारी लागा. आता या मिशनरी मोठे टापायला वेळ लागतोय. चला वॉर्मअप करायला चालू करा, बॉडी गरम करायला चालू करा. श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त मोहीचं ऐतिहासिक मैदान 2025 अवघाची रंग एक झाला रंगी रंगाला तिरंगा. छोटस महाराष्ट्रातला काय गावाला क्लास 1 अधिकारी असतात, 5 जागतिक कीर्तीचे खेळाडू या गावात. किरण भगत सारखा पैलवान, ललिता बाबर, गौरी जाधव आणि अनेक शिक्षण क्षेत्रातली कीर्ती घडत आहे.
पाठीमाग
आता किती उशीर आला? 8:30.
नाथा आणि नामदेव.
आत्ता 8:30. मी 5 आवाज दिले स्वतः, बरोबर का?
आप भी हम शेर है असा नामदेव कोकाटे म्हणतोय. शांत मात्याला लढा लागला. नाताला म्हणतोय तू किती बी वरवर कर, माझा मास्टर डाव हत्यार काढला तुला करायचंच ना. नाता म्हणतोय लढेंगे तो आखरी दम तक, लढेंगे तो असं नाही कर लेता असा म्हणतोय नाता. पण नामा म्हणतोय अरे भलं भलं गडी गेलं गोत्या खात, आणि हे कालचा गडी म्हणतोय नामा माझ्या संग कुस्ती कर म्हणता. पण नामदेव अनुभवसिद्ध पलवान आहे, तो कधी चुकीचा खेळणार नाही, शांत मात्याला खेळणारा पलवान आहे. वा आता काय जणांनी चष्मा नुरा कुस्तीचा घातलाय, त्यांना सगळं जग नुरा दिसतंय, त्याचं काय करायचं? पण कुस्ती मात्र घट्ट लागलेलं आहे. कुणीही अभ्यासकरी बघा, कुठल्याही अंगाकडनं बघा, कुस्ती मात्र घट्ट लागलेली आहे. जयसिंग बापू बारकाईने बघायला लागले, गावचा पैसा फुकाटचा जातोय का मेहनतीने नेतात. आणि अर्थ खातं समोर येऊन बसलेला किसन अण्णा. अहो ही वयाच्या 70-80 कडे असणारी मंडळी गावच्या यात्रेसाठी, गावच्या मातीसाठी झटणारी मंडळी आहेत. आज या दोघांसाठी आपण सगळी मिळून टाळा करू, एकदा टाळा करा जयसिंग बापू आणि किसन अण्णासाठी. वयाच्या 70-75 वर्षात सुद्धा आपल्या मातृभूमीची सेवा करतात. पण चांगली युवा पिढी चांगली त्यांनी घडवल्या. ओ आता आम्ही वयस्कर झालो, आम्हाला दिसायचं कमी आलं गड्यानो, पण गावचा गाडा नीट हाका, गावचा गाडा चालवा, ही कुस्ती टिकवा, ही यात्रा टिकवा म्हणून तरुणांना मार्गदर्शन करतात. तरुणांची ताकद आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन त्या गावाला यशाकडे घेऊन जात असतात. आणि नुकतीच तरुण म्हटलं का मग धिंगाणा, त्याला म्हणायचं त्यानं तसं केलं आणि त्यानं असं केलं. नाथा आणि नामदेव अशी कुस्ती आकड्यावरती चालू आहे. मनात आणलं तर काय मिनिटात कुस्ती करता येते. शिवराज राक्षा आणि सिकंदर शेख 30 सेकंदात कुस्ती झाली महाराष्ट्र केसरीची. फुलगावचं अधिवेशन समोरून झोळी गावावरती सिकंदर शेखनी शिवराज भाऊ यांच्यावरती विजय मिळवला. शिवराज हा वर्ल्ड चॅम्पियन आहे, पहाडी तब्येत, गतवर्षीचा महाराष्ट्र केसरी. पण सिकंदरला उत्तर भारतातील मोठमोठ्या पलवानाबरोबर लढलेला अनुभव कामाला आला आणि एका हमालाच्या पोरानं रशीद शेखचा चिरंजीव महाराष्ट्र केसरीची गदा घेतली.
डावा पुरत्या छट्ट्या पकडा, बैलाच्या यसनी धरल्या का धरू नका. दोघाही इंटरनॅशनल पलवान आहे तिथं. आणि बगलडोप नामदेव नामदेव नाम अधिक देव, नामा परितत्व नाही रे अनेका. विठू माझा लेकूरवाळा संगे गोपालांचा मेळा. दोन्हीही दमाखासाचे पैलवान.
बाहेर जायचं नाही बरं का बाळा तू.
नाथा नव्या जोशाचा पान, अनुभव सिद्धाचा नामदेव आहे. विराज चव्हाण उर्फ शिवा चव्हाण, भारताचा अडाण पलवान आणि इराणी पलवान. चला चलिए मैदान पे आ जाइए पहलवान, ईरानी पहलवान चलिए मैदान पे आ जाइए.
बाहेर जा, कुस्ती केली नाही पाहिजे, मैदानात कुस्ती झाली पाहिजे.
इराणी पहलवान आणि शिवा चव्हाण सातारा जिल्ह्याला कुस्ती ही काही दिवसापूर्वी झालेली आहे, पण कुस्तीत हार जीत म्हणून काय जी कमवायचं ती कष्टाना जोडून या धन उत्तम व्यवहारी म्हणते ना देहूच्या मालकाना तुकाराम महाराजांनी. आणि जर पैमानीचा पैसा आला तर पोरग येड्यागत करत या, बायकोला हत्या घेत, याचा अक्षर होत आणि पुन्हा म्हणायचं देवा माझं काय चुकलं. कर्म चांगलं असावं लागतं, ज्याचे त्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वरा. नाथा आणि नामदेव प्रेक्षणीय कुस्ती. चला आता भात्यातला डाव करा. बस झाली गर्दन केस पंजे की पकड. ओहो, दुई अंगी पोरग लढते बघा, दुई अंगी, डावीकडनं लढते आणि उजवीकडनं लढते. अशी कमी पोरं असतात, उजवीकडे बगलटूप मारणारे, डावीकडे बगलटूप मारणारे. हो, पटाला लागणारे कमी असतात. डावायचे का करायचे, उजवीकडे दुखताना लावायचं आणि डावीकडे दुखून पाठीमागे जायचं, ही पलवानाची खासियत असते. केमीशी पगार घेतलेला नामदेव कोकाटेला लागले. रातच्या 12 वाजेपर्यंत जंगली रेमीवरती पोर आहेत. हो, आजच्या युवा पिढीला एक वेगळं नवं व्यसन लागले मोबाईलचा. ती पिढी सशक्त बलवंत निरोगी निर्व्यसनी घालायची असेल तर बोटाला धरून तालमीकडे घालायला लागते. ग्राउंडवरती पोरं आज कमी आहेत. संपत्तीपेक्षा संतती चांगली असणं महत्वाचं आहे. नाही बापाने किती बी कमवू द्या, पोरग जर नालायक निघालं तर बापाच्या डोळ्या देखत राग रांगोळी करताय. आटपाडी तालुक्यातलं गोमेवाडी गाव आहे, पैसा जाऊन चहा शिजवला, आज त्याच घरात चहाला साखर नाही. पंढरपूर तालुक्यातलं गादी गाव 80 एकराचा मालक, पोरग नालायक निघाला. पंढरपूर रविराज चव्हाण, चला पलवान आकडावरती या. इराणी पलवान. साधू संतांच्या ऋषीमुनींच्या महाराष्ट्राला वृद्धाश्रमाची गरज भासायला लागली हो.
आई वडिलाला पोरं वृद्धाश्रमात टाकायला लागली. एका बापानं असंच 2 मजली बिल्डिंग बांधली, 10 एकर शेती पोरासाठी घेतली, पोराचं लग्न केलं, सुनबाई आली, नातू झाला. आणि वयोवृद्ध झाल्यानंतर ते म्हातारा चहा मागायचं, जेवण मागायचं, पाणी मागायचं. सुनबाई शिकलेली मॉडर्न कामावर आला, घंटी वाजवा जाऊन बघतो तर म्हातारा मेला होता. म्हाताऱ्याचं सगळं कार्य पार पडलं आणि पोराला विचारला, बाळ्या बाबाची घंटी कशाला आणली? ती पोरग म्हटलं, बाबा मेल्यावर तुम्हाला नवी घ्यायला लागू नये म्हणून मी आत्ताच आणून ठेवली. आत्ताची पिढी इतकी मॉडर्न आहे, काय सुप्यात आहेत आणि काय जात्यात आहे. जात्यातली रडत्यात आणि सुप्याला शारी भारत घडायचं असेल तर पोरं निरोगी निर्व्यसनी असणं काळाची गरज आहे.
बघा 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 बघा, लाव की एखादी. हाती लाव की रे बाळा, हाती लाव की.
नाथा आणि नामदेव
तुम्ही उठू का रे बाळा?
जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे. श्री महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्त मोहीचा ऐतिहासिक कुस्ती मैदान.
हाती लाव की रे.
आमच्या बी गावात मैदान घेणार ठोंबरेवाडीकर म्हणायला लागल्यात. आता इतकं बघून तुम्ही म्हणायला लागले ठोंबरेवाडीला मैदान घेणार. नाना ठोंबरे, राघो ठोंबरे, संपत भाऊ बावकर सेनेचे युवा उद्योजक. अरे वा, ओहो ओहो, बस. केमीची पकड घेतलेल्या नामदेव कोकाटेला जोहरी बांधण्याचा प्रयत्न आणि समोरून आकडी वधण्याचा प्रयत्न नामदेव कोकाटेचा. आकडी हे खासियत जगात येता कामाची. विक्रम घोरपडे आलेला आहे. संग्राम साळुंके तुम्ही आकड्यावरती या. संग्राम साळुंके तुम्ही आकड्यावरती या, वेळ लावू नका. आलाय का बघा ते भैया चव्हाण. संग्राम साळुंके आलाय का बघा. बराच वेळ झाला, कुस्ती जोडून घेऊया. मग ह्याचा निर्णय घ्या काय तर. विक्रम इकडे आता यांचा निर्णय घ्या. आता यांची काय चुका, एक कपडे काढून आले.
रविराज चव्हाण उर्फ शिवा चव्हाण, चला आकड्यावरती या. इराणी पलवान, तुम्ही आकड्यावरती या. या मोहीचे भूमिपुत्र आणि या गावाचा लौकिक ज्यांनी भारतभर नेला, 2017चे उपमहाराष्ट्र केसरी हिंदुत्वात आनंद खर्चिले असे पलवान होते. नामदेव कोकाटे शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आणि natha pavar जागतिक कीर्तीचा पलवान अशी कुस्ती बराबरी सुटलेली आहे. दोन्ही.